नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I T चा शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, शंभर दिवस शंभर औषधं जी आपली सिरीज चालू आहे, या सिरीज मधील आजचा दिवस आहे एकावन्नवा आणि आजही आपण एका बुरशीनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. काय झालं मित्रांनो, आता रब्बीचा हंगाम चालू आहे. दव दुखी जे म्हणतो आपण, पहाटपासनं ते दहा वाजेपर्यंतही बऱ्याच वेळेस दव दुखी आपल्याला बघायला भेटते. त्यामुळे पिकांवरती बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे. बुरशींना पोषक असं वातावरण, बुरशींच्या वाढीसाठी जे वातावरण पाहिजे तसं तयार होत आहे. दुपारनंतर वीस पंचवीस तीस डिग्रीपर्यंत तापमान जात आहे. म्हणजे बुरशी मरत पण नाही आणि बुरशींना पहाटे म्हणलं तर दव दुखी हे जर असेल, थंडी असेल तर बुरशी वाढतात, तिथे बुरशींचा जन्म, त्यांचे प्रजनन हे वाढतं. आता मित्रांनो, त्यामुळे आपण बुरशीजन्य जे आहे रोग त्याला कव्हर करण्यासाठी जे जे औषध बुरशीनाशके लागतात ते आपण घेत आहे. आपण ब्रँडेडच औषध बघत आहोत. असं नाही की आज औषध मारलं पंधरा दिवसांना रिझल्ट भेटला नाही. आपण जे ताबडतोब रिझल्ट देतात, जे नॉकडाऊन रिझल्ट आपण म्हणतो की औषध मारल्या मारल्या दोन दिवसाच्या आत कव्हरेज देणारे, तेच आपण औषध बघत आहे. तर मित्रांनो, आजचं जे जे औषध आहे ते आहे फुल बॅक. फुल बॅक हे औषध आहे, एफ एम सी न बनवलेलं औषध आहे, अतिशय छान रिझल्ट देणारं. याचा मोड ऑफ ऍक्शन जर बघितला आपण तर आंतरप्रवाही म्हणजे सिस्टेमिक. आंतरप्रवाही म्हणजे काय की औषध फवारताना आपण फवारणी करताना जर ते औषध झाडावरच्या पानांवरती पडलं तर ते पानं त्याला शोषून घेतात, पानं खालच्या बाजूनं पानाचे ते उतरतं, त्यानंतर पानांमधनं ते देठामध्ये जातं, देठामधनं फांदीमध्ये जाऊन ते खोडामधून मुळांपर्यंत पर्क्युलेशन होतं. आंतरप्रवाही म्हणजे झाडाच्या आतमधून त्याचा प्रवाह होतो. याच्या विरोधात काय फवारा मारला, याच्या विरोधी काय की जर ड्रेंचिंग केली किंवा आळवणी जर केलं तर काय होतं, मुळांपासून आपण जे टाकलं, जर औषध मुळांपासून ड्रिंचिंग केलं, ड्रीपद्वारे मुळांपाशी जर औषध पडलं तर मुळा त्याला शोषून घेतं, मुळा ओढून घेतं, खोडाकडे पाठवतात, खोडामधनं फांद्यांकडे जातं, फांद्यांमधनं पानांच्या देठांमध्ये जातं, देठांमधून पानामध्ये जातं. म्हणजे प्रत्येक पार्टमध्ये झाडाच्या ते शोषून घेतलं जातं, ऍब्सॉर्ब केलं जातं, झाड त्याला ओढून घेतं. हे झालं आंतरप्रवाही. आता ज्या ज्या वेळेस आपण आंतरप्रवाही औषधं वापरतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. का बरं? कारण काय, ते झाडामध्ये स्टोअर राहतं, जास्त दिवस टिकून राहतं, कारण झाडाच्या आतमध्ये उतरलेलं आहे. हे झालं दीर्घकाळ नियंत्रण. आता हे जे फुलबॅक नावाचं औषध आहे एफ एम सी न बनवलेले बुरशीनाशक, हे कोणत्या ग्रुपशी बिलॉंग करतं? तर ट्रायझोल ग्रुप, जो आपला बुरशीनाशकांचा ग्रुप आहे ट्रायझोल नावाचा, त्या ट्रायझोल नावाच्या ग्रुपशी बिलॉंग करतो. Flutriafol हे जे घटक आहे, घटकाचं नाव नीट ध्यानात ठेवा, Flutriafol, Flutriafol बारा पॉईंट पाच टक्के एस सी फॉर्म्युलेशनचं औषध आहे मित्रांनो, बारा पॉईंट पाच टक्के एस सी. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एस सी फॉर्म्युलेशन काय हेही सांगत आलो, आजही सांगत आहे. तर मित्रांनो, एस सी फॉर्म्युलेशन म्हणजे काय की बारीक पिठी साखरेसारखे घन पदार्थ किंवा जे खाण्याचं मीठ आहे त्याच्यासारखे घन पदार्थ एका पांढऱ्या रंगाच्या दह्याच्या द्रावणामध्ये मिक्स करून बाटलीत भरून आपल्याला दिले जातात. त्याचं कारण असं की जे घटक आपण म्हणतो घन पदार्थ जे मिठासारखे किंवा पिठी साखरेसारखे ते डायरेक्टली बाटलीत भरून दिले तर ते पाण्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने मिक्स होत नाही. त्याला फिल करण्यासाठी त्याला फिलर्स म्हणून एक दह्यासारखं द्रावण असतं पांढऱ्या रंगाचं, त्याच्यामध्ये टाकून ते फिलर्स म्हणजे ट्राय फ्युट्रियाफोल हे त्यामध्ये टाकून दिलं जातं. तर त्यामुळे ते एकत्र होतं. त्यावेळेस काय करायचं, जे एस सी फॉर्म्युलेशनचे औषध आपण बाजारामधनं दुकानामधनं आणतो आणि फवारणीसाठी आपल्या प्लॉटमध्ये शेतीमध्ये घेऊन जातो, त्यावेळेस बॉटलमध्ये पॅकिंग असतानाच त्याला व्यवस्थित पद्धतीने हलवून व्यवस्थित पद्धतीने बॉटलमध्येच मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बॉटल खोलल्यानंतर आपण बादलीमध्ये टाकू किंवा पंपामध्ये टाकू, त्यावेळेस काडीच्या साहाय्यानं काटकीच्या साहाय्यानं व्यवस्थित पद्धतीने त्याला मिक्स करून सटीक पद्धतीने मिक्स करून घ्यायची, जेणेकरून काय होईल, आपण जे पाणी फवारणीसाठी वापरतो त्यामध्ये ते व्यवस्थित पद्धतीने सगळीकडे सम प्रमाणात मिक्स होतील. हे आपण एस सी फॉर्म्युलेशनच्या बाबतीत काळजी घ्यावी. आता हा जो ट्रायझल ग्रुपचा फ्युट्रियाफोल घटक आहे म्हणजे फॉर फुल बॅक हे जे औषध आहे हे प्रिव्हेंटिव्ह प्लस क्युरेटिव्ह म्हणून काम करतं. म्हणजे काय, जर तुमच्या प्लॉटमध्ये आज बुरशी नाहीये, आज तुमच्या प्लॉटमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव कुठेही दिसत नाहीये, परंतु प्रिव्हेंटिव्ह म्हणजे काय की रोग येण्याच्या अगोदर जर तुम्ही हे औषध फवारलं तरीही हे रोग येऊ देणार नाही. कळलं? म्हणजे काय की उदाहरणार्थ आता थंडी चालू आहे, मी जर स्वेटर घातलं, कानटोपी वगैरे व्यवस्थित मफलर वगैरे नाक तोंड पॅक केलं तर मी आजारी पडण्याचे चान्सेस कमी राहतात. हे झालं प्रिव्हेंटिव्ह. परंतु आजारी पडल्यानंतरही मी टॅबलेट घेणं किंवा आजारी पडल्यानंतरही मी स्वेटर वगैरे घालणं, पॅक करणं, नाक तोंड सगळं पॅक करणं, शरीर झाकून घेणं, हे झालं माझं क्युरेटिव्ह. म्हणजे काय, आजारी पडल्यानंतरही म्हणजे प्रादुर्भाव झाल्यानंतरही जर तुम्ही फ्युट्रियाफोल नावाचा घटकाचा जर औषधची फवारणी केली तरीही ते क्युरेटिव्ह म्हणजे रोग बरा करण्यास मदत करतं, म्हणजे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी करतं. प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्ही मध्ये काम करतं. रेन फास्टनेस, आता रेन फास्टनेस म्हणजे काय, दोन ते तीन तासानंतर फवारणीनंतर जरीही जोरदार पाऊस आला तरीही औषध धुवून जात नाही, म्हणूनच दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. रेन फास्टनेस मध्ये दोन तीन तास आपण कन्सिडर करूया. आता पुढची गोष्ट काय की याचं प्रमाण किती घ्यायचं. आता याचं एस सी फॉर्म्युलेशन आहे दोन मिली, इथे ग्रॅम झालं सॉरी, दोन मिली प्रति लिटर आपण घेऊ शकता. जास्त प्रादुर्भाव असेल तर दोन मिली न घ्या किंवा तुम्ही दीड मिली पर्यंतही घेऊ शकता. याचं प्रमाण दीड मिली प्रति लिटरही घेतलं तरी चालेल. आता पुढची गोष्ट काय की हा जो घटक आहे फ्युट्रियाफोल जो फॉलबॅक मध्ये येतो, हा कोणते कोणते रोग कंट्रोल करतो. आता पहिली गोष्ट काय, हे तांबेरा रोग, जो गहू पिकावरती तांबेरा रोग म्हणजे काय की जे ओंबी लागण्याचा पिरियड असो, ओंबी लागण्याच्या अगोदरचा पिरियड असो, ओंबी लागण्यानंतरचा पिरियड असो, जे ओंबीला तुरे येतात तो पिरियड असो, या सर्व पिरियड मध्ये काय होतं, गव्हाचा कलर, प्लॉटचा कलर आपला हिरवा असतानाच तांबेरा तांबेरा दिसतो, बरोबर, म्हणजे तांबडट तांबडट दिसतो. लांबून बघा प्लॉट आपल्याला तांबडट तांबडट दिसतो, असा तपकिरी कलर दिसतो, भुरका दिसतो, जवळून नाही बघितलं तरी आपल्याला तसाच दिसतो. तो झाला तांबेरा रोग. हा तांबेरा रोग असंच ओळखायचा की प्लॉटचा कलर असा तांबडट तांबडट भुरकट भुरकट दिसतो.
तांबड्या रंगाच्या कुत्र जे आपण बघितलं असतं, कुत्रा हा प्राणी तांबड्या कलरचा जर असेल तर त्याचा कलर कसा दिसतो, त्या कलरचा जर आपल्याला गव्हाचा कलर जर वाटला गव्हाच्या झाडांचा, तर आपण गव्हावरती तांबेरा आला असं समजून घ्यायचं. आता कांद्यावरती करपा येतो. करपा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलो, करपा हा तीन प्रकारचा असतो. जांभळा करपा असतो एक, दोन नंबरचा असतो, काळा करपा तीन नंबरचा असतो, तपकिरी करपा. हा जो पहिला जांभळा करपा असतो मित्रांनो, अल्टरनेरिया पुरी या नावाच्या बुरशीमुळे येतो. हा झाला तुमचा जांभळा करपा. दोन नंबरचा काळा करपा तो येतो कोलिटोट्रियम नावाच्या बुरशीमुळे. तीन नंबरचा करपा तपकिरी करपा तो येतो स्टेमफिलियम या नावाच्या बुरशीमुळे. तर या तीनही बुरशा म्हणजे कोणत्या, अल्टरनेरिया पुरी नावाची बुरशी, दोन नंबरची कोलिटोट्रियम बुरशी, तीन नंबरची कोणती स्टेमफिलियम नावाची बुरशी, या तीनही बुरशांना मारण्याचं काम फ्युट्रियाफोल करतं. हे Flutriafol बारा पॉईंट पाच टक्के कुठे भेटेल तुम्हाला? फुलबॅक या औषधामध्ये एफ एम सी न बनवलेलं आहे. फुलबॅक फुलबॅक औषधामध्ये Flutriafol बारा पॉईंट पाच टक्के भेटतं. ते काय करतं, तांबेरा कव्हर करतं, बरोबर करपा कव्हर करतं, डाउनिंग कव्हर करतं, भुरी कव्हर करतं. भुरी म्हणजे पानावरती आपण बघू शकता, टरबूज असेल, कलिंगड, खरबूज असेल, यासारखे पिकं असेल, टोमॅटो, द्राक्ष या ह्यासारख्या ह्यासारख्या पिकांवरती जर आपण असं पानांवरती असं बोट जर फिरवून बघितलं असं, तर आपल्याला नंतर बोटाला पांढरं असं गव्हाच्या पिठासारखे किंवा बाजरीच्या पिठासारखं असं पांढरा थर दिसतो, धुळीपेक्षा जास्त पांढरा, जो थर लवकर पान सोडित नाही, ती झाली तुमची भुरी. आता गव्हावरती फवारा असं मारू शकता. ह्या पिकांना हे रोग जर दिसले, तांबेरा, करपा, डावणी, भुरी, गहू, कांदा, लसूण, मिरची, टोमॅटो, द्राक्ष, डाळिंब ह्या पिकांवरती जर हे रोग दिसले तरच हे औषध आणा आणि मारा. अन्यथा हे रोग सोडून जर दुसरा एखादा रोग असेल, तुम्हाला त्यासाठी औषध लागत असेल तर हे औषध मारू नका. हे फक्त ह्यासाठी काम करतं. उगाच व्यर्थ खर्च करू नका, व्यर्थ खर्च टाळा. कारण काय की रोग असतो एक आणि आपण औषध मारतो दुसरं, त्यामुळे काय होतं, रिझल्ट भेटत नाही, आपण औषधाला नाव ठेवतो. परंतु आपल्या प्लॉटमध्ये काय रोग आला हे पहिल्यांदा ऑब्झर्वेशन घ्यायचं. चारही कोपरे प्लॉटचे आपण ऑब्झर्वेशन करावे, त्याचे निरीक्षण घ्यावे, चार वेळेस विचार करावा की हा रोग कोणता असेल, नसेल तर फोटो काढा. इंस्टाग्राम I D आहे माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून इंस्टाग्रामला मला फोटो पाठवा, मी तिथनं मेसेज करेल, तुम्हाला कॉल करेल. आणि पर्टिक्युलर ज्या त्या रोगासाठी जे ते औषध वापरावं, जेणेकरून आपला खर्च कमी होईल. उगाच हे औषध मारायचं, जो रोग नाहीये ते औषध मारायचं, पुढच्या वेळेस मग जे असेल ते घ्यायचं, म्हणजे पहिलं औषध व्हायला जातं. तर याने काय होतं, व्यर्थ खर्च होतो. पर्टिक्युलर रोग असेल तर पर्टिक्युलर औषध आणावं. म्हणजे हे असं चुकीचं औषध मारू नये, चुकीचा रोग असतो, आपण रोग एक आणि औषध मारतो दुसरं, असं होऊन देऊ नये मित्रांनो. या व्हिडिओमध्ये जर काही सांगायचं राहून गेलं असेल, जर काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनचा एक बेल आयकॉन आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून काय होईल, मी पुढील व्हिडिओ जर टाकला तर तुम्हाला नोटिफिकेशन मध्ये येऊन जाईल. धन्यवाद मित्रांनो.